तुम्हाला जायचं नाही, परवानगी आहे त्यांची. कायद्याने करायचं. आपण कायद्याचा नोकरी करणार आहोत त्यांच्या कायदा आपण पण सोडायचा. कुठं बीड सिटी ते आहे स्थानक पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही रेग्युलर आंदोलन करणारे विद्यार्थिनी आहात का?
नाही.
तुम्ही रेग्युलर आंदोलन करणाऱ्या विद्यार्थिनी नसल्यामुळे तुमच्या मनामध्ये ते भीती निर्माण करत आहे, तुम्हाला ते घाबरवत आहे. आता मी तिथे पोलिसांची आम्ही परमिशन घेतली होती, त्यांना सूचना दिली होती.
नाही कुणाच्या बापाची. मायबाप म्हणते शाळा शिका, सरकार म्हणते पकोडे विका. मायबाप म्हणते शाळा शिका, सरकार म्हणते पकोडे विका, पकोडे विका. नियुक्ती द्या, नियुक्ती द्या, आरोग्य सेविकांना नियुक्ती द्या, नियुक्ती द्या, नियुक्ती द्या, आरोग्य सेविकांना नियुक्ती द्या. अरे कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते अरे नोकरी आमच्या हक्काची.
कुणाच्या बापाची? नाही कुणाच्या बापाची.
अरे नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
माय बाप म्हणते शाळा शिका,
सरकार म्हणते पकोडे विका.
अरे माय बाप म्हणते शाळा शिका,
सरकार म्हणते पकोडे विका.
भारतीय विद्यार्थी मोर्चाचा
विजय असो, विजय असो.
भारतीय विद्यार्थी मोर्चाचा
विजय असो, विजय असो.
नियुक्ती द्या, नियुक्ती द्या.
आरोग्य सेविकांना नियुक्ती द्या.
सर, आमची परीक्षा 2023 जूनमध्ये झालेली आहे आणि रिझल्ट जुलैमध्ये लागलेला आणि DV आमचा ऑगस्टमध्ये झालेला, तरी अद्याप आम्हाला नियुक्ती दिलेली नाही आहे.
आंदोलन करत आहोत कारण की आमची एक्झाम होऊन कंप्लीट आता 6 महिने होत आले आहेत, तरी पण आम्हाला आमच्या नियुक्ती ऑर्डर भेटल्या नाहीत. आज आम्ही इथं आंदोलन करत आहोत. जर आज आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर 20 तारखेला आम्ही नागपूर येथे हिवाळी अधिवेशनात आम्ही पुढचे काय आहे ती दखल घेणार आहोत.
माझं नाव माधुरी चव्हाण आणि आरोग्य सेविका बीड येथे माझी निवड झालेली आहे आणि अद्यापपर्यंत आम्हाला नियुक्ती दिलेली नाही आहे. रिझल्ट लागून 6 महिने झालेला आहे. एकूण बीड जिल्ह्यामध्ये 284 वॅकन्सी आहे, परंतु IBPSने एक्झाम घेतल्याच्या नंतर 148 मुली त्यामध्ये पास झाला. एवढा आरोग्यसेवेचा इथं तुटवडा असूनसुद्धा आरोग्यसेविकांना अद्यापपर्यंत नियुक्ती दिलेली नाही, तर लवकरात लवकर आम्हाला नियुक्ती द्यावी ही विनंती.
किती?
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेत मोफत उपचार मिळतात. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा सिनेप्लेक्स जवळ, बीड. Mobile number 7020430 4.
माझं नाव जयशील कांबळे, भारतीय विद्यार्थी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी भारतीय विद्यार्थी मोर्चा या विद्यार्थ्यांच्या राष्ट्रव्यापी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांच्या समस्येच्या संदर्भामध्ये आंदोलन करत आहोत. या ठिकाणी आमचा आंदोलनाचा ज्या मागण्या आहेत, ती पहिली मागणी अशी आहे की 2023मध्ये आरोग्य परिचारिकेच्या भरती प्रक्रिया राबवण्यात आली, त्या ठिकाणी जाहिरात करण्यात आली. जून 2024मध्ये त्या ठिकाणी पेपर झाला, सप्टेंबरपर्यंत सर्व कागदोपत्री व्हेरिफिकेशनसुद्धा झालं, परंतु अद्यापही या ठिकाणी जवळपास 150पेक्षा जास्त विद्यार्थिनींना अद्यापही नियुक्तीपत्र मिळालेलं नाही. तर या ठिकाणी भारतीय विद्यार्थी मोर्चा तथा राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ या राष्ट्रव्यापी संघटनेची मागणी अशी आहे की या सर्व विद्यार्थिनींना नियुक्तीपत्र देण्यात यावं. या ठिकाणी शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जर नियुक्तीपत्र दिलं नाही आणि त्यांना नोकरीवर रुजू जर केलं नाही, तर येत्या 20 तारखेला नागपूरमध्ये जे हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्या हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही संपूर्ण विद्यार्थ्यांना घेऊन त्या ठिकाणी मोठा मोर्चा काढणार आहोत.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.